दररोज आपण 1 ते 2 तास मराठी टायपिंगचा सराव करतो, परंतु असं होत आहे आपल्यासोबत एकतर स्पीड पण वाढत नाही आणि Accuracy पण वाढत नाही. तर हे कशामुळे होते? तर आपल्याला काय करावं लागणार आहे की जेणेकरून आपली स्पीड पण वाढली पाहिजे आणि तसेच Accuracy देखील वाढली पाहिजे आणि येणाऱ्या जिल्हा सत्र न्यायालय परीक्षेमध्ये आपल्याला आउट ऑफ 20 पैकी 20 मार्क मिळाले पाहिजे. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला काही गोष्टींचे पालन करावे लागणार आहे ज्यावेळेस तुम्ही टायपिंग करता. तर त्या संदर्भामध्ये आपण सर्व गोष्टी सविस्तरमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे पहा, तुम्हाला त्या ठिकाणी त्या गोष्टीचे पालन करायचे आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे तुम्हाला एकाग्र व्हायचे. पहिली गोष्ट, एकाग्र कसं होणार पहा. समजा उदाहरणार्थ तुमच्यासमोर हा कीबोर्ड आहे, व्यवस्थित पहा, या ठिकाणी 100% तुम्हाला टायपिंगसाठी फायदा होणार आहे. हा तुमचा कीबोर्ड आहे, ओके. आणि त्यानंतर इथं तुमच्या समोर ही कॉम्प्युटरची स्क्रीन आहे आणि इथं तुम्ही काय केलेलं आहे, बसलेले आहेत. अशा प्रकारचे तुमचे या ठिकाणी हात आहेत आणि आता तुम्हाला या ठिकाणी तुमचा मॅटर आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, आता व्यवस्थितपणे टायपिंग करायचे. तर तुम्हाला काय करावं लागणार आहे सुरुवातीला मित्रांनो, हा पॅसेज आणि तुमचं जे माइंड आहे याचा संबंध आहे आपल्या टायपिंगशी. कोणकोणत्या गोष्टी आहे पहा, एक आहे तुमचं माइंड, तुमचं लक्ष, त्याच्यानंतर दुसरं आहे तुमचे हात, तिसरं आहे या ठिकाणी स्क्रीन आणि चौथा या ठिकाणी तुमचा पॅसेज. जर तुम्ही ऑफलाईन पॅसेज टाईप करत असाल तर, किंवा स्क्रीनवर जरी असलं तरी ह्या गोष्टी त्याला लागू होणार आहेत. तर यामध्ये पहा, तुम्ही जेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, संपूर्ण फोकस हा तुमच्या इथं जे काही लाईनी दिलेल्या आहेत, ओळी दिलेल्या आहेत, या ओळीच्या प्रत्येक शब्दावर तुमचा फोकस असला पाहिजे. आणि तुमच्या डोक्यामध्ये जसंही तुमचं ह्या ठिकाणी उदाहरणार्थ तुम्ही या ठिकाणी काही हा शब्द ह्या ठिकाणी तुम्ही पाहिला, काही हा शब्द पाहिल्याच्या नंतर तुमच्या डोक्यामध्ये हा शब्द आला पाहिजे आणि जसंही तुमच्या डोक्यामध्ये आल्याच्या नंतर डायरेक्ट तुमच्या हाताला इथं क्लिक झालं पाहिजे की आपल्याला काय करायचं, काही हे टाईप करायचं आहे ह्या ठिकाणी. तर हे तुम्हाला काय करावं लागेल, ह्या गोष्टीचं तुम्हाला पालन करावे लागणार आहे की तुम्हाला एकाग्र व्हावं लागणार आहे. बाकी जेवढ्या काही तुमच्या आजूबाजूच्या सर्व गोष्टी एवढी तुम्हाला मेहनत करावं लागणार आहे, कारण एक्झामची परिस्थिती ही देखील सेम टू सेम अशीच असते मित्रांनो. तर त्या परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्हाला हे आजूबाजूचं घर्षण, आजूबाजूचा आवाज, या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने तुमचा माइंड झेलतो इथपर्यंत तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. तर प्रॅक्टिस करत असताना काही स्किल असतात की डायरेक्टच उठले सुटले आणि 10-10 तास तुम्ही टायपिंग केली तरी या ठिकाणी मुलं पास होत नाहीत. तर काही गोष्टींचे नियमांचे पालनच करावं लागते. उदाहरणार्थ तुम्ही एखादं गणित सोडवत असाल तर तुम्हाला काही स्ट्रिकचाच वापर करावा लागतो आणि जर तुम्ही स्ट्रिकचा वापर केलो नाही तर तुम्हाला त्या ठिकाणी गणित सोडवता येणार नाही. त्याच पद्धतीने टायपिंगचं देखील तसंच आहे. तर तुमचं माइंडमध्ये हा शब्द इथं तुम्ही पाहिला पाहिल्या पाहिल्या तुमच्या माइंड्समध्ये इथं तुम्ही तुमचं डोकं आहे, इथं डोक्यावर तुमचं क्लिक होणार, हा शब्द टाईप करायचा आणि जशी तुमच्या डोक्यामध्ये क्लिक आलं तुमचा मेंदू तुमच्या हाताला आज्ञा देणार की भाऊ तू काय कर, हा शब्द टाईप कर. आणि हा शब्द टाईप करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुमची जी बोट आहेत पहा, कधी इकडे जाते, कधी तिकडे जाते, कधी तिकडे जाते, तर ह्याच्यावर नियंत्रण आणायचं काम हे डायरेक्ट तुमच्या हाताचं नाही किंवा तुमच्या बोटाचं नाही, तर नियंत्रण आणायचं काम आहे तुमच्या माइंडचं, तुमच्या दिमागाचं, तुमच्या मेंदूचं. मग तुमचं मेंदूनं काय केलं पाहिजे, ह्या शब्दाला इकडे तिकडे तुमच्या बोटाला जाऊ दिलं नाही पाहिजे. डायरेक्ट काय केलं पाहिजे, काही हा शब्द तुम्ही टाईप करायला पाहिजे, तुमच्या हाताला आज्ञा दिली पाहिजे. मग यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, एकंदरीत तुमचा हा पॅसेज, तुमचा हा माइंड, तुमचा हा कीबोर्ड आणि समोरची स्क्रीन, तर यावर तुम्हाला जास्तीत जास्त ह्या दोन गोष्टीवर तुम्हाला काय करायचं आहे, फोकस करायचं आहे. स्क्रीनवर बघायची काही गरज नाही, ऑटोमॅटिक स्क्रीनवर काय होईल त्या ठिकाणी ते शब्द टाईप होतील, त्या पद्धतीने तुम्हाला टाईप करायचं. असं तुम्ही काय करा, प्रयोग करून पहा, 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, आणि चुका होतील तेवढे होऊ द्या, सुरुवातीला काही हरकत नाही, चुका झाल्यात ना तुमच्या बिंदास होऊ द्या, परंतु काय करा, स्पीड हे कमी ठेवा मित्रांनो. स्पीड तुम्ही चुका काय करता पहा या ठिकाणी, तुमची काय स्पीड असते, तुमची स्पीड ही तुम्हाला वाटते डायरेक्टच मी पास व्हावं काय की, स्पीड ही तुम्ही जास्त ठेवता, काही गरज नाही तुम्हाला स्पीड जास्त ठेवायची. सुरुवातीला स्पीड तुम्ही कमी करायची, तुमची स्पीड कमी असली पाहिजे आणि स्पीड तुमची जर कमी असेल तर Accuracy ऑटोमॅटिक वाढते. मग सुरुवातीला स्पीड कमी असेल काही हरकत नाही, तर स्पीड कमी राहू द्या आणि Accuracy जास्त राहू द्या, त्या पद्धतीने तुम्ही सराव करा. तसेच दुसरी एक महत्त्वाची गोष्ट कोणी सांगत नाही तुम्हाला, परंतु ही गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे आणि हे सर्व गोष्टी तुमच्यासाठीच आहे मित्रांनो. फक्त केवळ माझा एक उद्देश आहे की जेवढे विद्यार्थी मला फॉलो करतात ते सर्व विद्यार्थी येणाऱ्या परीक्षेमध्ये टायपिंगमध्ये 100% पास व्हावे, हा माझा उद्देश आहे. कारण एकही विद्यार्थी टायपिंगमध्ये गळता कामा नये. असे बरेच विद्यार्थी टायपिंगमध्ये पहा फेल होतात, फेल कारण की काही गोष्टी त्यांना ते एक्सपर्ट असतात, काही हरकत नाही, परंतु त्यांना काही गोष्टी माहीत नसतात, तर त्या गोष्टी आपण आपल्या या चॅनलवर शेअर करत आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही पूर्ण पाहत चला. आता पहा दुसरा तुम्हाला काय करायचं आहे, एक्सपर्ट व्हायचं असेल टायपिंगमध्ये तर तुम्हाला काय करायचं आहे पहा या ठिकाणी तुम्ही हा जो पेपर आहे तुम्हाला तुम्ही काय करत आहे या ठिकाणी पेपरमध्ये जे काय तुम्हाला मी पॅसेज दिलेले ते पॅसेज तुम्ही टाईप करता, ओके. आणि तुम्हाला काय करायचं, 10 मिनिटाचा वेळ लावायचा, ओके. 10 मिनिट वेळ लावून तुम्हाला काय करायचं या ठिकाणी टायपिंग करायचं आणि टायपिंग पूर्ण झाल्याच्या नंतर आजपासूनच काय करा, आतापर्यंत केलं ज्यांनी केलं ठीक आहे, ज्यांनी केलं नाही त्यांनी आजपासून काय करायचं, हा मॅटर टाईप झाल्याच्या नंतर त्याची प्रिंट काढायची, दुसरी महत्त्वाची गोष्ट, ओके. ऑफलाईन त्याची प्रिंट काढायची, प्रिंट काढल्याच्या नंतर काय करायचं, त्याच्या चुका मोजायच्या तुमच्या आणि पडताळून पाहायची की चुका किती व्हायल्या. पहिल्या सुरुवातीला तुमच्या 20 चुका झाल्या, ठीक आहे, होऊ द्या, काय हरकत नाही. कोणकोणत्या शब्दाच्या चुका व्हायल्या त्याच्यावर लक्ष द्यायचं. त्याच्यानंतर सेकंडला पुन्हा पॅसेज काय करायचं, टाईप करायचं आणि लक्षात घ्यायचं कुठं आपल्या चुका व्हायल्यात आणि आपला बोट, माझं नियंत्रण का नाही माझ्या बोटवर, बरोबर, माझा मेंदू माझ्या बोटावर नियंत्रण का ठेवत नाही, माझा बोट जो शब्द समोर दिसत त्याच्यावर न जाता दुसरीकडे का जात आहे, या गोष्टीवर तुम्हाला फोकस करायचं आणि डोक्यामध्ये माइंडमध्ये ह्या गोष्टी ठेवायचं. बघा 100% तुमचा हात दुसऱ्या वेळेस, कारण तुमच्या ही जे काही सर्व गोष्टी असतात मित्रांनो आपल्या माइंडपासून सुरू होतात आणि माइंडपासून संपतात, त्याच्यामुळे तुम्हाला त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं की माझा हात काय कारण आहे की माझा हात हा उदाहरणार्थ क दाबायचं तर ब का दबत आहे, दुसऱ्या वेळेस दबला नाही पाहिजे, 100% क आहे ना समोर कच दबला पाहिजे. तर ही माइंडला सूचना द्यायची आणि तुम्ही काय करायचं, टाईप करायचं आणि दुसऱ्या पॅसेज आल्याच्या नंतर यामध्ये पुन्हा टाईप करायचं 10 मिनिटं लावून आणि ह्याच्यामध्ये चुका किती होतात ते बघायचं. आणि अजून समजा 25 चुका झाल्या तुमच्या, तर मात्र दया कुछ तो भी गडबड आहे. तुम्हाला काय करावं लागेल, इथं ह्या पॅसेजला जेवढी स्पीड होती त्यापेक्षा अर्धीपेक्षा कमी स्पीड तुम्हाला इथं करायची आहे आणि तुमच्या चुका हा तुम्हाला कमी करायचं दररोज. आणि दररोज तुम्हाला दोन गोष्टी अजून एक महत्त्वाच्या सांगणार आहे, ते म्हणजेच तुम्हाला ऑफलाईन तयारी करायची की ऑनलाईन. एक गोष्ट लक्षात ठेवा, बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे ऑफलाईन आणि ऑनलाईन. मित्रांनो, अनुभवानुसार सांगतो की ऑफलाईनमध्ये उदाहरणार्थ 100 विद्यार्थी जर बसले असतील आणि ऑफलाईन जर हा पेपर त्यांनी देत असतील, स्क्रीनवर बघून मारायचं, सॉरी बाजूला पेपर ठेवून पॅसेज बघून स्क्रीन टाईप करायचं असं जर असेल तर यामध्ये उदाहरणार्थ समजा 100 विद्यार्थी जर बसले असतील तर मित्रांनो 60% विद्यार्थी फेल होण्याचे चान्सेस असतात, 60%. कारण की तुम्हाला अगोदर सांगितलं माइंड आणि हाताचा खेळ असतो. एखादी जरी ओळ चुकली रे बाबा की तुम्ही इथं गडबड होते आणि पूर्ण तुमचा पॅसेज हा चुकतो आणि तुम्ही 100% फेल होता, काहीच नाही, गॅरंटेड गॅरंटी. आणि याच्यामध्ये फायदा आहे ऑनलाईनचा. ऑनलाईन म्हणजेच या ठिकाणी स्क्रीनवर बघायचं आणि टाईप करायचं, तर इथं चुका ह्या फार कमी होत असतात आणि जास्तीत जास्त विद्यार्थी पास होतात. मग ह्याच्यामध्ये सर्वात हार्ड टायपिंग कोणती, तुम्हाला प्रॅक्टिस अशी करायची आहे की जेणेकरून तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे. या पद्धतीने तुम्हाला काय करायची तयारी करायची, त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त, आणि तुम्ही जर ऑफलाईन जर पॅसेज 40चा तुम्हाला कव्हर करायचं, मी दिलेले 40चे पॅसेज, 40चा पॅसेज तुम्हाला कव्हर करायचं आणि तुम्ही जर 10 मिनिटामध्ये 40चा जर पॅसेज तुम्ही जर कव्हर करत असतील ऑफलाईन ते पण, तर तुमचं कोणी टायपिंगमध्ये हात धरणार नाही, एवढी गॅरंटी. आणि आता यामध्ये दोन तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी मी सांगितल्या, अजून तुम्ही फिट करा दिमागामध्ये की जर एक्झाम आपली TCSने जर घ्यायचं ठरवलं ना मित्रांनो तर ही ऑनलाईन होईल आणि जर कोर्ट घेत असेल तर ऑफलाईन होईल, परंतु तुम्हाला तयारी ही 90% ऑफलाईनची ठेवायची, 10% ऑनलाईनची ठेवायची. का ह्याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतो की ऑनलाईन ही टायपिंग करणं सोपं आहे, कारण की पूर्ण माइंड, तुमचे हात, तुमचं माइंड स्क्रीनवर असते या ठिकाणी आणि डायरेक्ट इथून तुमचा फोकस इथंच असते हे कीबोर्डवर, म्हणजे डायरेक्ट कनेक्शन होते ना. इथं काय होते पहा, इथं एक तर पॅसेज असते, इथं बी लक्ष द्यावं लागते, इकडे बी लक्ष द्यावं लागते, बरोबर आहे. तर ह्याच्यामुळे तुमचं माइंड डायव्हर्ट होते आणि चुका ह्या जास्त होतात, हा परिणाम होतो. आणि इथं असल्यावर डायरेक्ट असते, आजूबाजू बघायची काय गरज नाही, दन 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 पॅसेज मारायचा असतो. त्याच्यामुळे तुम्हाला प्रॅक्टिस करत असताना तुम्हाला ऑफलाईनचं प्रमाण जास्त ठेवा आणि ऑनलाईनचे 1-2 पॅसेज तुम्ही कंटिन्यू मारत चला, ऑफलाईनचे जास्त. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच आता आपला हा विषय होता या व्हिडिओमध्ये की या ठिकाणी ॲक्युरसी चुका ह्या होत असतात, कशा पद्धतीने आपल्याला टाळायच्या आहेत, तर त्या गोष्टीचं तुम्हाला सुरुवातीला आता ह्या व्हिडिओमध्ये फक्त दोनच गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. सुरुवातीला तुम्ही काय करायचं, दोनच गोष्टीचं फॉलोअप करायचं आणि फॉलोअप करून पहा तुमच्यामध्ये बदल होतो का, 100% तुमची ॲक्युरसी वाढते का, 100% ॲक्युरसी वाढणार, ॲक्युरसी वाढल्यावर तुमची स्पीड देखील ऑटोमॅटिक वाढते आणि जास्त जास्त ॲक्युरसीवर भर द्या, स्पीडवर भर देऊ नका. आणि तुम्हाला आपण स्पेशली एकदम अत्यंत कमी बजेटमध्ये, कमी दरामध्ये जे काही कोर्सशी रिलेटेड पॅसेज असतात तेच पॅसेज आपण तयार केलेले आहेत आणि ते पॅसेज तुम्हाला जर खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन ते पॅसेज काय करू शकता, बाय करू शकता, एकदम अत्यंत चांगले आहेत. आणि मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही जे लाईक करता ते आमच्यासाठी एक प्रोत्साहन असते, बरोबर आहे. तर आम्हाला तुमच्याकडून एक लाईक आणि एक सबस्क्राईब पाहिजे, बाकी काही नाही. तर तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.